शेतकरी बंधूंनो नमस्कार. Agricultural Friend या यूट्यूब चॅनलवरती मी पांडुरंग तरंगे, BS agriculturist, आपणा सर्वांचं स्वागत करतो. समोर जो ऊस बघताय त्याला आज 90 दिवस पूर्ण झालेले आहेत. ही कांडी लागण आहे, रोप लागण नाही. कांडी लागणीला 90 दिवस पूर्ण झालेत आणि आज प्लॉटची कंडिशन ही मोठ्या भरणीच्या अवस्थेत आलेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की 90 ते 100 दिवसात प्लॉटची मोठी बांधणी करण्यासाठी आपल्याला नेमकं काय काय नियोजन करावं लागेल आणि 100 दिवसात आपली बांधणी मोठी भरणी कशी कंप्लीट होईल. तरी या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बंधूंनो, आपण ही जी लागण बघता ह्या लागणीचं 5 बाय 1.5 या अंतरावरती कांडी लागण आपण केलेली होती. कांडी लागण करत असताना 1.5 फुटावरती एक डोळा अशा पद्धतीनं 86032 या व्हरायटीची लागवड केली होती. लागवड करण्यापूर्वी जमिनीची तयारी करत असताना आपण उभ्या आडवी नांगरट करून व्यवस्थित मशागत करून घेऊन यामध्ये 10 टनापर्यंत शेणखत टाकलं होतं 50 गुंठे क्षेत्रासाठी. आणि एक डोळा पद्धतीचं टिपरं तयार करून ते औषधामध्ये बुडवून क्लोरोपायरिफॉस 50% आणि बाविस्टीन असं 1 मिली क्लोरो आणि 1 ग्रॅम बाविस्टीन 1 लिटर पाण्यासाठी वापरलं आणि त्यामध्ये आपण 100 लिटरला 100 मिली क्लोरो 100 ग्रॅम बाविस्टीन टाकून 10 मिनिटं बियाणं त्यामध्ये बुडवून आपण त्यानंतर लागवड केली होती. लागवड करण्यापूर्वी आपण यामध्ये बेसल डोस देखील भरून घेतला होता. बेसल डोस भरत असताना बेसल डोसमध्ये आपण 1846 एकरी 2 बॅग, MOP 1 bag, Fertera 4 kilo आणि यामध्ये आपण पॉलिसल्फेट 25 किलो अशा पद्धतीनं खताचा डोस भरलेला होता, खताच्या मात्रा भरलेल्या होत्या. आणि त्यानंतर आपण एक डोळा पद्धतीनं 5 बाय 1.5 वरती लागण करून घेतली. त्यानंतर 10व्या दिवशी ज्यावेळेस आपले कोंबारे उगवून आले त्यावेळेस आपण त्याला एक आळवणी करून घेतली. आळवणीमध्ये ह्युमिक ॲसिड 126100 IBA 6BA यांचा वापर केला आणि क्लोरोपायरिफॉस कीटकनाशक याचा देखील आपण त्या ठिकाणी वापर केलेला होता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आपण या प्लॉटसाठी फर्टिगेशन देखील केलेलं आहे. तर फर्टिगेशन करत असताना आपण सुरुवातीला 30 दिवसापासून 4 दिवसाला 4 किलो युरियाचं फर्टिगेशन 60व्या दिवसापर्यंत केलेलं आहे. आणि तिथून पुढे 60 दिवसापासून पुढे आपण फर्टिगेशनमध्ये युरिया 4 किलो, 24-24-0 4 किलो आणि पांढरं पोटॅश 2 किलो अशा पद्धतीनं दर 4 दिवसाला त्याचं फर्टिगेशन आता 90 दिवसापर्यंत कंटिन्यू केलेलं आहे. तर आता आपण या प्लॉटची बांधणी करून घेणार आहोत. या प्लॉटवरती आपण 2 फवारण्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये आपण IB 1 gram, 6BA 4 gram, 19-19 750 gram, micronutrient 100 gram chelated आणि क्लोरोपायरिफॉस 200 मिली 20% अशा पद्धतीनं पहिली फवारणी घेतली होती. त्यानंतर आपण दुसरी फवारणी घेतली होती GA 5 gram, 6BA 5 gram, ट्रायकंटेनॉल 200 मिली, 1261 1 किलो यांची फवारणी आपण यामध्ये दुसरी फवारणी घेतली होती. तर दोन्ही फवारण्या आणि एक आळवणी याचे उत्तम अशा पद्धतीचे रिझल्ट आपल्याला या प्लॉटमध्ये बघायला भेटलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, बघू शकता आपण जी काय आपल्याला या प्लॉटमध्ये पानाची रुंदी भेटलेली आहे, सरासरी 3 बोटापर्यंत पानाची रुंदी आहे. पानाची शीर पूर्णपणे पांढरी आणि पान गडद हिरव्या रंगाचं दिसून येत आहे. भरणीसाठी जेवढ्या आवश्यक ऊसांची संख्या पाहिजे होती तेवढी संख्या जवळजवळ 10 फुटामध्ये 65 ते 70 ऊसांची संख्या आपल्याला यामध्ये भेटलेली आहे. आणि याचं संख्या नियोजन देखील खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. त्यामुळे आता आपण मोठी भरणी करून घेणार आहोत आणि या प्लॉटला 90 दिवस सरासरी पूर्ण झालेले आहेत. आणि आता मोठ्या भरणीच्या नियोजनामध्ये आपण खतं भरत असताना 1840 2 बॅग, पांढरं पोटॅश 1 बॅग, फर्टेरा 4 किलो, पॉलिसल्फेट 50 किलो, बेन्सल्फ सल्फर 10 किलो आणि मायक्रोन्युट्रिएंट कॉम्बिकिट 10 किलो अशा पद्धतीनं खत टाकून घेऊन याची आपण बांधणी करून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, Agricultural Friend या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि जर काही तुमचे शंका, प्रश्न, अडचणी असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा, आम्ही त्याची उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.